एसटी कर्मचारी संघटनांनी आज राज्यभरामध्ये काम बंद आंदोलन सुरू केले. सकाळपासून त्यांच्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. mumbai, पुणे, नाशिक, संभाजीनगर, रत्नागिरी, रायगडमधून एकही एसटी बस सोडण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे एसटी प्रवाशांना या आंदोलनाचा मोठा फटका आता बसू लागलाय. पुण्यामध्ये स्वारगेट बस स्थानकामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या एसटी स्थानकांवर आज अशीच परिस्थिती दिसतेय. mumbai, पुणे, नाशिक, रत्नागिरी आणि संभाजीनगरमधली काही दृश्य आपण पाहतोय. मोठी घोषणाबाजी एसटी कर्मचारी करतात आणि आंदोलन आज सकाळपासून सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी आहे. तर एसटी कामगारांचं वेतन हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसारखं करण्याची या आंदोलकांची प्रमुख मागणी आहे आणि मुख्यमंत्र्यांनी याबाबत लेखी आश्वासन दिलं तर तातडीनं एसटीची सेवा सुरू करू असं Maharashtra एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीचे संदीप शिंदे यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री महोदयांनी बोलवलं तर अगदी आम्ही तिथं जाणार आणि आमचे बैठक आमचं लेखी स्वरूपामध्ये आमचं वेतन हे राज्य सरकार एवढं करण्याचं त्यांनी आश्वासन द्यावं, लेखी स्वरूपामध्ये द्यावं, एवढीच आमची मागणी आहे. 100% आमचं जर राज्य शासना एवढं वेतन करण्याची लेखी हमी जर मुख्यमंत्री महोदयांनी दिली तर संप कशासाठी करायचा आहे? लगेच आमची लोक गाड्यावरती बसतील आणि कोकणला सगळ्या लोकांना गणपती बाप्पाच्या सेवेला घेऊन जातील. आम्हाला लोकांना त्रास द्यायची अजिबात मानसिकता नाही, भावनाही नाही आहे. केवळ आमच्या पोटाला आग लागली आहे म्हणून हे आजचं आंदोलन आहे.
लोकांचा उद्रेक जर का वाढला तर नाईलाजाने शासनाला या गोष्टीला सामोरं जावं लागेल. कारण का निदान मी तरी असा माणूस आहे, कारण का माझी बहीण हँडिकॅप आहे, आम्ही एवढ्या लांबून तिला घेऊन आलेलो आहे. गावी आमचं कोकणामध्ये सण आहे, सुट्ट्या आम्ही टाकलेल्या आहेत. नाईलाजाने ह्या सगळ्या गोष्टीला उद्रेक लोकांचा पाहावा लागेल.
मला अर्जंट जायचं होतं, आता आज गाड्याच बंद, काय करायचं काय समजून नाही राहिलं. आता काय पर्याय काय? आता पर्याय म्हणजे काय, आता यांचा कधी उघडते की काय, सध्या वातावरण खराब आहे ना, तर आपण मोटरसायकलवर गेलो.
वाईला जायचं होतं कोर्टामध्ये, वाईवरनी महाबळेश्वरला जायचं होतं, पण महाबळेश्वरची गाडी आत्ता नाहीये. सरकारने ST महामंडळाच्या सर्व ज्या काय प्रवाशांच्या मागण्या ह्या ST कामगारांच्या मागण्या आहेत त्याचा एकदाच निकाल लावून हा सारखा वारंवार होणारा ज्या प्रवाशांचा खोळंबा आहे तो थांबवावा.
तर सकाळी 6:30च्या बसनी मी कारंजापर्यंत तिकीट काढलं आणि मला इथे उतरून दिलं त्यांनी आणि बस डेपोत टाकून दिली. शासनाने यांच्या मागण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यामुळे प्रवाशांना वेठीस धरण्यात येत आहे.